पलटन त्या दिवशी हे पर्टल्याशिवाय राहणार तुम्ही टाळ्यागड्या मस्त वाजवता पण अंगात काहीच नाही आणत ना रे वांदा तो आहे इकून गेले का दादा नाही तर भाऊ जिंदाबाद मामा आम्ही गेलो होतो पण थोडस होते पाहत होतं गडी कसा बोलते काय तर सगळं शेपूट हलवायची सवय लागली जिल्हा परिषदच्या तिकीटसाठी फक्त कसं होणार आम्हाला समजत नाही पण आम्ही लढई लढू ज्या शरद जोशी साहेबांना आपण पाळलं बाबासाहेबांनाही पाळलं छत्रपतीला मराठ्यांनी त्रास दिला वतनदारी त्यांचीच जास्त होती वतनदारी जगातला बंद करणारा छत्रपती राजा होताय जिजावनं दाडाव हो सांगितलं आणि संभाजीराजा शहीद झाला तरी वतनदारी सुरू केली नाही सासऱ्याला वतनदारी दिली नाही आणि सासऱ्यानं वतनदारी दिली नाही म्हणून औरंगजेबाले सांगितलं संभाजी इथं बसलाय हे राजे पण होतंय आणि आटले राजे आहेत साले अहिल्यादेवी होळकरांचं एक उदाहरण तुम्हाला सांगतोय अहिल्यादेवी जेव्हा नऊ वर्षाच्या होत्या तेव्हा मल्हारावने मंदिर बांधायचं ठरलं आहे गावात आणि मंदिर बांधता बांधता पाणी लागलं त्या मायलेखी चार किलोमीटरहून पाणी आणत होत्या तेव्हा नऊ वर्षाची अहिल्यादेवी म्हणतंय मल्हाराव मंदिर नाही वीर बांधा हा विचार महत्वाचा आहे हा विचार आमच्या तुमच्या डोक्यात आला पाहिजे तो एका जाती धर्मासाठी नव्हता आमच्या सगळ्यांचं खरं तर भलं करण्याचा आहे आम्ही अर्थकारण समजलो पाहिजे निवड इतिहासात जाऊन चालणार नाही पण आता आमच्यासोबत काय होतं आताच्या घडीत आम्हाला कसं लुटलं जातं हे अर्थशास्त्र समजलं पाहिजे तुमच्या डोक्यात इतिहास आहे तो मुद्दामून घातला जातोय का इतिहासात रमले पाहिजे हा पुतळा तो पुतळा नंतर त्याचा पुतळा मरा याच्यातच आताचं अर्थशास्त्र काय त्या अर्थामध्ये आमचा अर्थ लागतो का नाही लागत हे आम्हाला तपासण्याची गरजच पडत नाही आणि पाहतही नाही लूट कशी होते हे पाहिले पाहिजे साधा पेट्रोल डिझेलवर पंधरा रुपये वाढवले जगात चाळीस टक्क्यानं भाव कमी झाले वीस टक्क्यानं भाव कमी झाले पाहिजे होते तर पंधरा टक्क्यानं वाढवले आणि पंधरा टक्क्यामध्ये सात लाख करोड पाच वर्षात पाच कंपनीनं कमावले वीस लाख कोटी सरकारच्या तिजोरीत गेले तुमच्या गाडीच्या माथावर समजणार कोण याच्यासाठी लढणार कोण हे समजून घेणार कोण काय डीपीआर सोडून तर आता व्यक्तिगत आहे ना रे तुझ बारामती अॅग्रो याने काय तुझ्या शेतात रस्ता टाकला शेता, शेता। कोणाचा आहे बारामती अॅग्रो पवारांच आहे घ्या हे मेला आता तर ते मग मा पवारलेच मारले हे या शेतकऱ्याचा डीपीआर सोडून प्राजिमा चौऱ्याशी हा रस्ता गावठाणात घालून शेतकऱ्याच्या शेतात घातलाय पवार आहे हे पवार इकडे आहेत हे तिकडे आहे थांबवला का हा या तहसीलदार जर ऐकत नसन तो तू सत्तेच्या मतानं ऐक आम्ही सत्याच्या बाजून उभं राहू तुझा पूर पांग फिडल्याशिवाय राहणार नाही आजकाल अधिकारी हे साले सत्तेतले पक्षाचे झालेले आहे अर्ध्याधिक हरामखोर आहे हा ते आहे ते आहे भाऊ आहे का ऐकत नाही अरे दोन मारा ना कानपडीत काय फरक पडते तीनशे त्रेपन्नच लागतय माझ्यावर पंधरा मला वाटत एकावन्न त्रेपन्न तीनशे त्रेपन्न आहे तीनशे त्रेपन्न ठोका एकदा काय फरक पडणार आहे नाहीतरी काय जगणार आहे इथून काय रोज सकाळी जेवा झोपान उठा एकदा ठोकून पहा काय हरकत आहे हे कायद्याले मानत नाही कायदा गुंधाळून ठेवतोय वरचे सगळेच साले यांचे बाप आहे सेवा आम्ही कायदा आणला सेवा आम्ही कायदा काय म्हणतो अर्ज दिल्यानंतर सात दिवसात उत्तर भेटलं पाहिजे भेटते का कुणाली उत्तर फार एक सेवा आम्ही कायद्यामध्ये एका अधिकारावर कारवाई नाही हे आमचे फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना आम्ही रायगडचं उपोषण झालोय उपोषण झाल्यानंतर मीटिंग झाली आणि साडेतीनशे लोकांनी बोगस प्रमाणपत्र घेतलं दिव्यांगाचं मुख्यमंत्र्यांना आदेश दिले आठ दिवसात कारवाई करा झालीच नाही तुकाराम मुंडे आले मग कारवाई झाला असा पाहिजे माणूस हे आय पालू गाले सांगतेच सांगते मुख्यमंत्री ते ऐकायलाच नाही प्रशासन तयार आमच्या हाती द्या एका एक दिवशी तालावर आणतो मी जेव्हा आमदार झालो ना भाऊ गावागावात रावटी घेऊन गेलोय गावागावात सगळं शाळेतल्या दफ्तर गिफ्तरासहित स्टेजवर हे इकडून सगळं तहसीलची रांग इकून ओची रांग इकडे शाळेची रांग सगळे एका ठिकाणी इकून अर्ज आला इथं अर्ज भेटायचा लिहून देणारा भेटायचा ठपका मारायचा ठपका मारला का समितीवरते महिना सुरू ते नायक पिक्चर पाहिला होता मी अनिल कपूरचा एक दिवसाचा मुख्यमंत्री मी आठल चालेल असंच करायचं चा, आपल्याला आणि तसंच केलंय पस्तीस हजार जातीचे दाखले दोन महिन्यात दिले दोन महिन्यात पस्तीस लॅमिनेशन करून शाळेतच हे काय शाळेतून बाहेर निघलं इच्छा पाहिजे ना यांचेच जातीचे दाखले काढायचे यांचेच आयुष्य चाललं जात तुमचं काय काढणार आहे ही अशी सगळी प्रॉब्लेम आहे तुम्ही आम्ही किती काही बोला तुम्ही ना तुम्ही कसं आहे असं ऐकून खिकून असं मस्त घेता जशी म्हैस पाण्यात बसली ते कशी मस्त बसली राहत आणि आठ लखांनी निघाले तिथून काय फरकच नाही पडत मारा लुटा काही करा भावाला जमीन देणार नाही पण भावासाठी लढणार नाही बिलकुल नाही लढायच ही मानसिकता बदलावी लागन आणि कुछ राहाय तो माय हुना जिंदा मग महादेवराव जानकर आहे ना जरी या तालुक्यानं मत कमी दिले त्यांना तरी आहे ना ते तुमच्या सोबत तुम्ही मारले असते मत तर खासदार राहिले असते पण राहिले असते खासदार तर मग आमच्या सोबत असते का नसते माहित नाही <laughs> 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 त्यांचा पक्ष स्वातंत्र्य आहे आणि त्यांचं एक व्यक्तिमत्व महत्वाचं आहे का ते कोणत्या पक्षात गेले नाही आणि ते काय म्हणते शेपूड हलवाचा कार्यक्रम नाही आहे हे एक एक निवेदन आणूच राहिले तुम्ही काय आता छत्रपती हायस्कूल या संस्थेत माझ्यावर शैक्षणिक अन्याय झाला कोणाची hey, होय संस्था हे पवारचीच होय ह्या वांदा एकानं रस्ता घातला एकानं शाळेतून काढलं काय कोणाची होय संस्था छत्रपती हायस्कूल कोणाचं आहे साखर कारखान्याचं तिकडे लुटणं कमी झालं तर इकडे लुटणं सुरू मी पाहतोय हे दादा तिथला नंबर गिंबर द्या त्या अधिकाऱ्याचा त्या अधिकाऱ्याचा नंबर द्या ठीक आहे आपल्या सर्वांचा आभार मानतो एकदा जोऱ्यांना नारा द्या जय जवान काय आवाज आहे एवढाच आवाज आहे जोरान हात वरते करा जे जवा जय जवा धन्यवाद चला प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने शेतकरी कर्जमुक्ती महायलगार परिषदेत आयोजित केली होती या परिषदेमध्ये विशेष गुणगौरव गुण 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 पुरस्कार प्राणाचे पोलीस पाटील आणि नायब तहसीलदार यांनी स्टेज वरती यायचं आहे शेतकरी कर्जमुक्ती एल्गार सभेच्या निमित्तानं छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पालखी तळावर उपस्थित सर्व शेतकरी बांधवांच आलेल्या सर्व शेतकरी बांधवांचं मनपूर्वक आभार यानंतर प्रहार जन जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष मंगेश धमाळ या ठिकाणी आभार प्रदर्शन करते आजच्या शेतकरी कर्जमुक्ती येलगार सभेसाठी आपण सर्वजण इंदापूर तालुका असेल बारामत तालुका असेल प्रहार जनशक्ती पक्ष राष्ट्रीय समाज पक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना या सगळ्यांनी सहकार्य केलं आणि आजच्या सभेसाठी उपस्थित राहिला त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा आभार आणि आजची सभा इथं संपली असं घोषित करतो